आता सुरुवात झालेली आंदोलनाची आग्या आग होत की संयमाने आंदोलन करत आहेत गणपतीचे दिवस आहेत तिकडेही त्रास होणार नाही ह्याची काळजी आम्ही सगळ्यांनी घ्यायचा प्रयत्न केला शांततेच्या मार्गाने आंदोलन करून लोकशाहीमध्ये आपल्याला नैतिक अधिकार आहे आपले काही मागण्या मागण्या मान्य करायचं सरकारने द्यायच्या नाही द्यायचा विषय आहे परंतु भाजपच्या नेत्यांकडनं सांगण्यात येते की एकीकडे महायुतीमध्ये महायुतीकडनं मराठा मात्र म्हणतात की ओबीसी मधलं आरक्षण द्या म्हणून मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांचं मत काय होतं का आता देखील महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे या आंदोलनाला पूज दिली जाते असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे मग उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं मत बोललं जातं बघा सत्ता आता सत्ताधारी हे आपल्यावर घेणारच नाही बोलल्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आता सत्तेत तुम्ही आहात त्या चेअरपर्सन तुम्ही आहात तुम्ही तुम्हाला काय भूमिका घ्यायची तुम्ही ठरवा ना विरोधक विरोधक सत्तेत आहे का जर आम्ही सत्तेत असतो तर आम्हाला काय भूमिका घ्यायची त्याची बांधिलकी आमची राहिली असते आज सत्तेत तुम्ही आहात तुमची बांधिलकी आहे त्याची काय होणार आता मराठा समाज ज्या उद्देशाने या ठिकाणी आला आहे की त्याला अपेक्षा आहे की सरकार त्यांच्या मागण्या पूर्ण करेल आणि त्या पद्धतीने त्यांचं आंदोलन चालू आहे बाकी आंदोलनाची दिशा पुढे कशी कशी धरणार आहे ते आज काही सांगू शकणार नाही परंतु मराठा समाजाचा हा यलगार आहे आणि ह्या येलगार मध्ये शासनानं सामंजस्याची भूमिका घेऊन विशेषतः कोणाच्या काटात काढून कोणी नाही कोणाला आणि आम्ही घेणार नाही परंतु याही समाजामध्ये मोठ्या प्रमाणात गरीब समाज आहे त्या गरीब समाजाला न्याय मिळायला पाहिजे एवढीच महत्वाची भूमिका इशारा आता मी आंदोलन पुकारले जरांगे पाटलांनी पुकारले मी बी त्यांच्या आदेशावर इथं आलो मी इशारा कोण देणारा अरे दे आता जे काय होईल ते आता कळल नाही इथंच आहे ना सगळं आता जरांगे पाटील जरांगे पाटील जे आदेश देतील ते होईल त्याप्रमाणे आंदोलन होईल

मग त्यांनी त्यांची बांधिलकी ठेवून आता भूमिका या ठिकाणी केली पाहिजे आता मुख्य म्हणते मी मुख्यमंत्री नाहीये आता तुम्ही आहेत ना तुम्ही सगळे बसून समानवासीयांना समानस्याने हा विषय मिटवा ना हा विषय साहेब व्यक्त्याचा नाहीये कोणाचा हा विषय सामाजिक विषय आहे एखाद्या विशेषतः समाजाचा आहे आणि त्यामध्ये दुसऱ्याही समाजाला विश्वासात घेऊन हा विषय संपूर्ण सरकारचं कर्तव्य आहे